तर एक महत्त्वाची बातमी जम्मू काश्मीरमधून. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाहांनी तातडीची बैठक बोलावलेली आहे आणि या बैठकीसाठी IB प्रमुखांना उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाहांमध्ये या हल्ल्यासंदर्भात चर्चा झाल्याचीही माहिती आहे. जम्मू काश्मीरमध्ये पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि आता गृहमंत्री अमित शाह हे देखील श्रीनगरसाठी रवाना झालेले आहेत. या दहशतवादी हल्ल्यामध्ये एकाचा मृत्यू झाल्याचं कळत आहे, तर 20 जण जखमी झालेले आहेत. तर जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झालेला आहे. सैन्याच्या वेशात आलेल्या दहशतवाद्यांनी पर्यटकांना धर्म विचारून बेछूट गोळीबार केला आणि या हल्ल्यामध्ये एका पर्यटकाचा मृत्यू झाला असून 12 पर्यटक जखमी आहेत. यात 2 पर्यटक आपल्या महाराष्ट्रातले असल्याचं कळत आहे. सुट्टीमुळे पहलगाममध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटक आलेले आहेत. पहलगामच्या बैसरन डोंगरावर या डोंगरावर घोडेस्वारी करत असलेल्या पर्यटकांवर तिथं लपून बसलेल्या दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार केला. एका व्यक्तीला तू मुस्लिम आहेस का असं दहशतवाद्यांनी विचारलं, त्यानं नाही उत्तर देताच त्याला धडाधड गोळ्या झाडण्यात आल्या असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेलं आहे.
आपने आप बोले ना मुझे.
यहाँ पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप टेंशन मत लो. अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में.